राज-फडणवीस भेटीनंतर अमित ठाकरे आशिष शेलारांच्या भेटीला, राजकीय घडामोडींना वेग. राजकीय पटलावर घडामोडींना वेग आलेला आहे. एकापाठोपाठ राजकीय भेटींमुळे चर्चांना उधाण आलंय. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी काल वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली, तर आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य विभाग मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतली. चर्चेतील मुद्दे काही असोत, पण बंद दरवाजाआड काय चर्चा झाली यावर खल सुरू झाला आहे. rajthackeray यांनी काल पार्किंग आणि शहर नियोजन या विषयावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. या दोघांनी या विषयावर दीर्घ चर्चा केली. त्यानंतर आज अमित ठाकरे यांनी मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतली. त्यांनी काही मुद्दे मांडले, काही मागण्या त्यांनी केल्या. गणेशोत्सव काळातील शाळा आणि महाविद्यालयांच्या परीक्षा पुढे ढकलाव्यात अशी मागणी अमित ठाकरे यांनी केली. त्यानंतर सर्वच पदाधिकारी बाहेर आले. आशिष शेलार आणि अमित ठाकरे यांच्यात स्वतंत्र चर्चा झाली.
ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सव याला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला, राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं. ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जातात या काळात. ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी, म्हणजे 26 तारखेला परीक्षा आहे, 27ला सुट्टी, 28 पासून परत परीक्षा चालू होतात. तर माझं म्हणणं आहे की हे मी तुम्हाला देतो नंतर. राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे. आपले बरेचसे लोक कोकणात येतात, तिकडे गावी जायचं असतं त्यांना, आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं. म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा करावा.
पण तुम्ही शालेय मंत्री किंवा इतरांकडे न जाता
म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत, मला वाटतं ह्यांनी जाहीर केलंय, ह्यांनी घोषित केलंय आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम म्हणजे उत्तम मला वाटतं संकल्पना आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल. आता मला वाटतं 27 तारखेला उत्सव चालू होतोय, त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल.
अधिक पदाधिकाऱ्यांसोबत तुमचं शिष्टमंडळ शेलारांना भेटल्यानंतर तुमची स्वतंत्र सुद्धा चर्चा झाली, काही मिनिटं का असेना, त्या चर्चेत नेमकं काय?
काय आश्वासन दिलं त्यांनी?
नाही, आम्ही बाहेर खूप जुने संबंध आहेत, त्याच्यामुळे आम्ही खाजगी बोललो, असं काय राजकीय काही बोललो नाही.
राजकीय.
ही मागणी सर्वच बोर्डांसाठी होती, सर्वच बोर्डांसाठी.
सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी, त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे. म्हणजे सुट्टी, परीक्षा तर नकोच, पण सुट्टी पण मिळाली पाहिजे, एवढी आमची मागणी होती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.